नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर आहो आणि कस्तुरचंद पार्कवर उद्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्त्री दिवस मुक्ती दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला जे आहे आता सध्या तयारी सुरू आहे. मी तुम्हाला ही सगळी तयारी दाखवतो आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हजारो चेअर्स इथे लावण्यात आलेल्या आहे आणि सध्या काम चालू आहे. कटडे वगैरे सगळं लावण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणजे एकंदरीतच जे आहे उद्याच्या सभेची जी तयारी आहे मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुरू आहे. आपण या साईडला सुद्धा बघू शकता, ह्या साईडला सुद्धा चेअर्स टाकण्याची इथे काम सुरू आहे, चेअर टाकण्याचं या. आणि उद्या मात्र मोठ्या प्रमाणात स्त्री दिन मुक्ती दिवस, स्त्री मुक्ती दिवस जो आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साजरा होणार आहे. आणि या सभेला खास करून जो आहे वंचित बहुजन आघाडीचे जे प्रणेते आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकर त्या सभेला संबोधित करणार आहे. आणि उद्या जवळपास 50,000च्या वर या ठिकाणी कार्यकर्ते येण्याची संभावना आहे. मी तुम्हाला ही संपूर्ण तयारी मी तुम्हाला दाखवतो. स्टेजकडे सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहो. ही सगळी जी व्यवस्था जी आहे कटडे वगैरे लावण्यात येत आहे, म्हणजेच येणाऱ्या आणि जाणाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी सगळी ही तयारी या ठिकाणी चालू आहे. संपूर्ण कार्यक्रम जो आहे उद्या 12 वाजता पासून ते 4 वाजेपर्यंतचा हा कार्यक्रम इथे आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि WH न्यूजवर जो आहे हा कार्यक्रम थेट प्रेक्षेपण सुद्धा आम्ही दाखवणार आहोत. आज ही तयारी आम्ही तुम्हाला दाखवत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्त्री मुक्ती दिन या ठिकाणी तो कार्यक्रम करणार आहे. मी तुम्हाला थोडं स्टेजकडे घेऊन जातो आणि स्टेजचं थोडी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो. मी तुम्हाला भव्य मंच दाखवणार आहे, ज्या मंचवरून बाळासाहेब आंबेडकर जे आहे मार्गदर्शन करणार आहे. 88 बाय 32चा असा हा भव्य स्टेज या ठिकाणी उभारण्यात येत आहे. हा संपूर्ण मी तुम्हाला स्टेज दाखवतो. 88 बाय 32चा हा स्टेज आहे आणि या स्टेजवरून बाळासाहेब आंबेडकर उद्या कार्यक्रमाला संबोधित करणार आहे. त्या आधी जे आहे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे विकास राजा गोसावीचा सुद्धा या ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे. एकंदरीत असा भव्य हा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे आहे या नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर हा कार्यक्रम उद्या 12 वाजतापासून सुरू आहे. कालच बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा कार्यक्रमाच्या संदर्भात सांगितलं आहे. या ठिकाणी कार्यकर्ता सुद्धा या सभेचं जे नियोजन आहे, जे सभेची जे तयारी चालू आहे त्या सभेच्या तयारीकडे संपूर्ण एक देखरेख म्हणून जे आहे या ठिकाणी कार्यकर्ते आहे, नेते सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहे. एकंदरीत काय तयारी आहे कार्यक्रमाची, उद्याच्या कार्यक्रमाची जे काय तयारी आहे या कार्यक्रम तयारीकडे सगळ्या कार्यकर्त्याचं लक्ष सुद्धा आहे. माझ्याकडे वंचित बहुजन आघाडीचे युवा जे कार्यकर्ते आहे, युवा नेते आहेत ते आहेत. काय सांगाल, हे एकंदरीतच आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उद्याचा जो स्त्री मुक्ती दिन कार्यक्रम आहे तो या ठिकाणी साजरा होणार आहे. काय सांगाल, काय नेमकी तयारी आहे?
वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून 25 डिसेंबर 2023 रोजी स्त्री मुक्ती दिन परिषदेच्या बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरवर खूप मोठी एक सभेचे नियोजन केलेलं आहे. तिथे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, शहर अधिकारी, महिला अधिकारी, महिला आघाड्या, युवक आघाड्या, माथाडी कामगार आघाडी एवढ्या ताकदीने इथे पदाधिकारी जोमाने जमून आज तुम्हाला हा जो स्टेज इथे जे तयारी दिसत आहे ह्या तयारीला कुठेतरी पदाधिकारीचा सहभाग आहे. त्याच पद्धतीने पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणात महिलाचा इथे एक विशिष्ट प्रकारे एक काल उद्या पालखीचे नियोजन झालेलं आहे. ते पालखी म्हणजे हिंदू कोड बिलाच्या विरोधात एक पालखी तयार करून इथे एक विशिष्ट आकर्षण म्हणून ते इथे येत आहे.
कुठून निघणार आहेत पालखी ते?
ते 6 जिल्ह्यातून प्रत्येक पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यातील प्रत्येक महिला, त्या OBC, SC, ST, NT, VJNT ज्या मागासवर्गीय सर्व जे महिला आहे ह्या सर्व महिलांनी तिथं नियोजन केलेलं आहे.
किती लोकांचा या ठिकाणी या कार्यक्रमात सहभाग आहे, म्हणजे किती लोकांची गर्दी होईल?
2 लाखाच्या जवळपास हा आम्ही नियोजन करून राहिलो. अपेक्षा तर आमची 2.5 लाखाची आहे, पण 2 लाखापर्यंत इथे खूप मोठ्या प्रमाणात महिला.
तेवढं या मैदानाची कॅपॅसिटी नाही आहे.
कॅपॅसिटी जरी नसली पण आजूबाजूला जो परिसर आहे,
जर एवढेच जर समजा लोक जुडले तर मग त्या लोकांना सभा ऐकण्यासाठी काय तयारी केलेली आहे?
साऊंडची सभा, साऊंडचं खूप मोठं नियोजन, LED screen पण लावली आहे, साऊंडचे पण खूप मोठं नियोजन आहे इथे.
LED screen वगैरे, कोण कोण मार्गदर्शन करणार आहे सभेला?
बाळासाहेब आंबेडकर हे प्रमुख उपस्थितीत राहील, सीमाताई शेंडे आणि रेखाताई ठाकूर, अंजलीताई आंबेडकर, आणखी विविध कार्यक्षेत्रात ज्या महिला आपलं सामाजिक कार्य करतात त्या महिलांना स्टेज आपण इथे उपलब्ध करून
बाळासाहेब आंबेडकरांच्या विविध ठिकाणाचे जर आपण आतापर्यंत त्याच्या सभा ज्या बघितल्या त्या मोठ्या प्रमाणात सक्सेस सभा झालेल्या आहे. काय वाटते तुम्हाला, ही जी सभा जी आहे म्हणजे आतापर्यंत ज्या सभेपेक्षा जास्त मोठी सभा होईल का?
मुंबईपेक्षा तर नाही म्हणता येईल, पण मुंबईच्या बरोबरीत नागपूरची सभा करून दाखवण्याचा एक यश इच्छा प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घेणार आहे.
काय काय आवाहन करणार लोकांना उद्याच्या कार्यक्रमात येण्याचं?
माझ्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला एक इच्छा, नागपूर जिल्ह्यातील पूर्व विदर्भातील जेवढ्याही महिला आहे, ही परिषद एक स्त्री मुक्ती परिषदचा एक भाग आहे. स्त्रियांविषयी म्हणूनच जे लिहिलेले काळे कायदे होते ते काळे कायदे बाबासाहेबांनी त्या चळवळीमध्ये कापून फाडून फेकले होते, जाळून टाकले होते. ते जळलेली राख तर आज कुठं दिसत नाही आहे, पण वेगवेगळे कायदे महिलांच्या विरोधात एक नवीन कायदे षडयंत्र आज इथे सत्ताधारी आणि मक्तेदारी हिटलरशाहीचे काळे कायदे बनवायचे एक नवीन काहीतरी महिलांसाठी दिसून येत आहे.
तर हे आपले काळे कायदे समोर न यावे आणि ते संपुष्टात होऊन जावे, त्यासाठी महिलांना इथे जास्तीत जास्त माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने इथे कस्तुरचंद पार्कमध्ये आपण याचा काहीतरी इथून एक
निश्चितच भारतीय संविधानाने सुद्धा महिलांना खूप मोठ्या प्रमाणात अधिकार देण्यात आले आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन करून 25 डिसेंबरलाच दहन केलं, तेव्हापासून जे आहे महिलांना आपले अधिकार मिळालेले आहे आणि म्हणूनच जो आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे आहे हा जो उद्याचा जो कार्यक्रम आहे स्त्री मुक्ती दिन कस्तुरचंद पार्कवर हा मोठा साजरा होताना दिसत आहे. आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलं की लाखोच्या संख्येने या ठिकाणी जो आहे कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय येणार आहे आणि बाळासाहेब आंबेडकर विशेष करून या कार्यक्रमाला मार्गदर्शन करणार आहे. तर हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे आम्ही WH न्यूजच्या माध्यमातून हा आम्ही लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे संपूर्ण कार्यक्रम. तर नक्कीच तुम्ही WH न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि उद्याचा जो वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो हा स्त्री दिन मुक्तीचा कार्यक्रम जो आमच्या चॅनलला लाईव्ह दाखवणार आहे तो लाईव्ह कार्यक्रम बघण्यासाठी तुम्ही आजच WH न्यूजला सबस्क्राईब आणि एकंदरीतच ही आम्ही तुम्हाला तयारी दाखवलेली आहे आणि उद्या सुद्धा आम्ही क्षणोक्षणी याची बातमी जी आहे WH न्यूजवर देत राहू. तर तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.